नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज आम्ही आलेलो आहे मेथी टाकायला. मध्ये दोन दिवस आम्ही मेथी टाकली नाही कारण पाऊस झालेला, त्याच्यामुळं वावर सगळं वल्ल होतं. दोन दिवसापासून काय परत पाऊस झाला नाही, त्याच्यामुळे आज जरा कमी वल्ल आहे. <laughs> म्हटलं चला आज मेथी टाकून घेऊ, म्हणजे राहता वेळता येईल. बा नका हलू मेथी टाकलो राळू मग मग
आपली
ये थोडं.
पाहू, पाऊस जर नाही आला तर रात्री नऊ वाजता लाईट येणार आहे, रात्री नऊ वाजता पाणी भरून घेऊ, आहे का नाही?
हम्म.
जमन ना?
मग
कारण राळायचं पण आवरलं पाहिजे आणि त्याचबरोबर पाणी भरायचं पण आवरलं पाहिजे. परत दुपारनंतर आम्हाला एका कार्यक्रमाला पण जायचं आहे ना.
झाले का ग दोन पट्टे टाकून आपल्या?
झाल्या भाऊ, टाकून झाल्या, राळून झाल्या, मी तिला महिना बाकी आहे. मंडळी तुमच्या इकडे किती दिवसात मेथी काढतात? काही ठिकाणी मागं पण एका दादांनी कमेंट केली होती का आमच्या इकडं वीस एकवीस दिवसातच मेथी काढायला ती म्हणे. आता माझ्या माहितीनुसार मी तरी आतापर्यंत असंच ऐकलेलं आहे का सव्वा महिना लागतो बा मेथीच्या भाजीला, शेपूच्या भाजीला. मला कमेंट करून नक्की सांगा का नक्की किती दिवसामध्ये मेथी काढायला येते तुमच्या इकडं. तर मंडळी कार्यक्रमाला जाण्यासाठी मी तर झाली आहे तयार, आता फक्त तृप्तीचे पप्पा तयार व्हायचे राहिलेत. पण कुठं पण कार्यक्रमाला जायच्या आधी सगळ्यात आधी आम्हाला आमच्या मुख्य चित्रपांची सोय करून जावं लागते.
हे काय चारा बिरा झाला टाकून आता.
हे पहा गव्हाणीमध्ये आज थोडस अर्धा पाऊण तास आम्ही गाय लवकर गोठ्यामध्ये घेतोय. हे पहा,
रोज तर शाहीन पाच वाजता घेतो, पाच वाजता.
<laughs> पण आज कार्यक्रमाला जायचंय, तिथून चाऱ्याच्या टायमिंग पर्यंत रिटर्न येणं होणार नाही आणि गाय पिळून जायचं म्हटलं तर लय टाइम होईल. मग त्याच्यामुळे म्हटलं आज थोडं लवकर यांना इकडे घेऊ. हे पहा आपले पासर.
म्हणलं किटली बिटली जोडून ठेवू बारा, म्हणजे आलं का लगेच मशीन चालू करायची, यायला सुरुवात करायची.
हा हा मग काही टेन्शनच नाही. त्यांची गव्हाण चाऱ्यानी भरून ठेवलेली आहे, म्हणजे अजून थोडा थोडा चारा टाकायची गरज आहे. पण आमचं तुरुबाळ पण समजदार आहे, त्यांना पप्पा मम्मी तुम्ही जा, मी बाबांच्या मदतीने थोडा थोडा चारा त्यांना पाच साडेपाचला टाकून देईन. तर चला मंडळी आम्ही आता आवरतो, म्हणजे तसं माझं आवरलेलंच आहे, तृप्तीश पप्पांचंच थोडंसं आवरायचं राहिले. तर मंडळी आम्ही आलोय कार्यक्रमासाठी. तर कार्यक्रम कुठं आहे? पोखरी हवेलीला विशाल दादांच्या इथं घरभरणी आहे, तर त्यासाठी आम्ही कार्यक्रमाला आलेलो आहे. कार्यक्रमाला आल्यानंतर सगळ्यात आधी मस्त छान या ठिकाणी दर्शन घेतलंय. हे बघा पूजा खूप सुंदर मांडलेली आहे, मला तुम्हा सगळ्यांना असं दाखवावंच वाटलं मनातून. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. प्रसाद बिसाद घेतलाय आम्ही मस्त छान. हे पहा फुलांची रांगोळी किती भारी आहे. आजींना आल्या आल्या भेटले मी, आजींना म्हटलं ओळखलं का? आजी म्हणे बाई तुला कसं विसरन. आजी ओ आजी आपल्या मंडळींना नमस्कार करा मग. <laughs>
आजीला तेवढ्या वस्तू नाही बाई.
विशाल दादा लुक तर डायरेक्ट चेंजच झाला.
हो मग आता तुम्ही आले मग
आल्या आल्या दुसरा होता, आता दुसरा झाला.
वेश परिधान केला आम्ही
चला आता आम्ही जेवण वगैरे करतो, निघायची तयारी करतो आता.
रोहन भाऊ आता जेवायचं आता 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 ए, घे रे.
पाणी पिऊन आलो. नाच करते काय?
नाच करते काय पब्लिक.
चेतन गेलं. मग काय गेलो डायरेक्ट तिकडे बॅच आहे. बाबू बाबू नाद करते काय?
पाहिला भाऊ.
नाशिक.
त्यांच्या पण फोन मध्ये फोटो काढा.
मागून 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 या, चला ना.
अरे जा ना मागून.
हो चला ना, चला
तर मंडळी आता सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या आहेत, सगळ्यांसोबत मस्त छान फोटो काढून झाले आणि आता आम्ही बसलोय जेवायला. जेवायचा मेनू बघितला का? एकदम मस्त आहे. इकडं पण ही सगळी मंडळी बसली, सगळेजण भूक नाही लागली का सगळ्यांना?
भूक लागलेली.
हे पहा इकडं पण आपल्याला आपली ओळखीची मंडळी भेटली. नमस्कार दादा, कुठून आले तुम्ही?
चांदवड चांदवड चांदवड.
चांदवड वरून आलेले. त्यांनी सांगितलं तुम्ही Pooja ताई आहेत का, आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो म्हणून. तर इकडे चालू आहे जेवण, करा निवांत जेवण. चला आता आम्ही पण जेवण घेतो, कारण आम्हाला पण जेवण करून निघायचंय. संध्याकाळी गाय पिळाच्या टायमिंग पर्यंत आम्ही घरी गेलो पाहिजे. चल विशाल दादा कुठे? विशाल दादाची गाडी घ्यावं लागेल ना.
तिकडे विशाल दादा.
तुला विशाल दादा येऊ
धन्यवाद आले
बा आता
धन्यवाद.
नाही खरंच.
चला निघू का आता?
आपल्या विशाल दादा
गाय पिळायच्या त्याच्यामुळे लवकर जाणं भाग आहे.
काय ना चारा टाकून येईल घरी जाऊन पिळायचे आता.
नाही आता चालेल.
चल
बरं तोपर्यंत हो एकदम व्यवस्थित, एकदम भारी स्वयंपाक, नियोजन पण भारी,
जेवले स्वयंपाक चांगला.
एकदम मस्त नियोजन पण मस्त, घराचं काम पण भारी झालं आणि कार्यक्रम एकच नंबर झाला.
टक्कर एकच नंबर.
धन्यवाद, तुम्ही आले खूप आभारी, म्हणजे भारी वाटलं.
धन्यवाद.
चालेल.
चला मंडळी, आम्ही पोखरी हवेलीला विशाल दादांच्या इथं कार्यक्रमासाठी आलेलो होतो. तर येता येताच आम्हाला एका खास जोडप्याला, शेतकरी जोडप्याला भेटायला यायचं होतं बरं का. जाता जाताच यायचं होतं, पण आमचं थोडंसं कन्फ्युजन झालं, घर माग आहे का पुढे आहे. तर त्या नादामध्ये आम्ही त्यांच्या घरापासून पुढे गेलो. तर येताना आम्ही एक पाच दहा मिनिटं त्यांच्या जवळ थांबलोय. तर ह्या शेतकरी जोडीला तुम्ही ओळखलं का नाही मला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार.
हे बघा, ही आहे ती आपली शेतकरी जोडी,
लय कष्ट जोडी बर का मंडळी, त्यांना पण लय काम राहते, आमच्यापेक्षा जादा काम राहते खरं म्हणजे.
आमच्यासारखे एकदम
आणि आता तुमचं
खरंच इतके छान व्हिडिओ असतात. आणि आम्हाला माहिती नव्हतं की हे इथंच पोखरी हवेलीचे तिथं राहतात म्हणून. आमचा एक दोन दिवसापूर्वी कॉल झाला आणि त्यावेळेस आम्हाला कळलं की ते इथलेच आहेत. तर म्हटलं जाता जाता एक पाच मिनिट आपण त्यांना भेटून जाऊया. ही सगळी त्यांची फॅमिली आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळेजण?
तुमचं एक डा मजेत. छान वाटलं, छान वाटलं.
धन्यवाद.
तुमचा एक डायलॉग हवे ना मग आता.
आम्हाला पण तुम्हाला भेटायला.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण?
म्हणजे
मजेत ना? आम्ही पण मजेत, एकदम मजेत. हे बघा ही सगळी चिल्लर पार्टी. चिल्लर पार्टी ओळखलं तुम्हाला?
ये इकडे इकडे आ. ती बाची
तू ओळखलं का?
हाय करा.
हाय, तुझं नाव सांग ना मग.
सांग.
अनन्या.
अनन्या, तू कितवीला आहे?
बालवाडीत.
अरे वा, तू पण मम्मी पप्पाच्या व्हिडिओत येते का नाही?
शामू आम
येते ना.
येते ना? येते ना तुला बोलता एकदम मस्त.
नाही ते कर, लाईक करा, शेअर करा, बोल ना ते.
तुझं नाव सांग.
समू सांग.
बालवाडीत.
तू पण बाल, तुझं नाव सांग ना.
नाव सांग तुझं.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट बोल.
मन बरं, तुला येतं का म्हणता?
बोल गाणं नाही. बोल ग, बोल ग इकडं.
असेच नवीन नवीन छान व्हिडिओ बघण्यासाठी काय करा, <laughs> लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
धन्यवाद.